कोल्हापूर पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं टेक्निकल एव्हिडन्स जमा करून त्यातनं मुवमेंटचं ट्रॅकिंग करून आणि प्रशांत कोरटकरला अटक केलेली आहे. आता पुढची जी काही कारवाई आहे कायदेशीर ते पोलीस करतील. कुठल्याही परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये आमचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांचा अपमान हा खपवून घेतला जाणार नाही, हेच या ठिकाणी खऱ्या अर्थानं पोलिसांनी दाखवून दिलेलं आहे.
कारवाई कोणत्या प्रकारची असणार आहे या संदर्भात?
जी आता कायदेशीर कारवाई आहे त्यांच्याविरुद्ध केस दाखल झालेली आहे BNSच्या अंतर्गत, त्यामुळे ती कारवाई त्यांच्यावर होईल आता.
नाही, योगायोग असा आहे की आज सगळी जी काही मिरची लागलेली आहे, ते काय गद्दार चोर वगैरे बोलल्यानंतर जी काही तोडफोड झाली आहे, तो विषय आपल्या चॅनलवर जोरदार चालू होता. कदाचित दिल्लीतून फोन आला असेल की तो विषय आता थंड करा, आणि आज कोरटकरला पकडलं गेले. असो तरी आनंद आहे. आता कुठच्या परिस्थितीत म्हणजे त्यांना VIP treatment देऊन आणणार की त्यांना बेड्या ठोकून आणणार, महाराजांचा अपमान करणाऱ्याची दिंड काढली पाहिजे असं आणणार की VIP ट्रीटमेंटमध्ये फर्स्ट क्लासमध्ये घेऊन येणार, हा एक प्रश्न उपस्थित होतोच.
25 फेब्रुवारी ते जवळपास 25 मार्च, म्हणजे आज 24 मार्च आहे, तब्बल एक महिना पोलिसांच्या हातावर तुरी देऊन प्रशांत कोरटकर हा देशद्रोही, हा देशविघातक कृत्य करणारा, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारा एक नराधम आज तेलंगणामध्ये सापडल्याची, म्हणजे तेलंगणामध्ये सापडल्याची चर्चा मी ऐकतोय. त्याला आता तेलंगणा पोलिसांनी अटक केली का हे आतापर्यंत मला माहीत नाही, पण एक महिना त्याच्या घराला पोलीस प्रोटेक्शन असताना तो एकतर तेलंगणा हवाई मार्गे गेला, एक तर तो बाय रोड गेला. मग दोन्ही मार्ग जर त्यांना अवलंबले असतील तर एक महिना त्याच्या अटकेला का लागला? उशिरा का होतेत, पण तेलंगणा पोलिसांनी जर त्याला अटक केली असेल तर पुढची प्रक्रिया एवढी भयंकर असली पाहिजे किंवा त्याला इतका वचक बसला पाहिजे, त्याच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारने संदेश दिला पाहिजे महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला की उद्या चालून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असा रात्री 12 वाजता दारू पिऊन कोणी अपशब्द वापरत असेल, अशा प्रकारे कोणाला धमक्या देत असेल, अशा प्रकारे राजमाता जिजाऊ साहेबांचा अपमान करत असेल, शंभूराजांचा अपमान करत असेल, तर असा भामटा हा देशद्रोहापेक्षा कमी गुन्हेगार नाही.
अशा चिल्लर माणसानं एक महिना आमच्या कोल्हापूरची भाषेत बोलायचं झालं तर तंगवातंगवी केली, ही खूप मोठी गोष्ट आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट ह्याच्यामध्ये हे आहे की एक महिनाभर झालं तमाम अखंड महाराष्ट्रातील देशविदेशातील सगळे शिवप्रेमी या शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊंच्याबद्दल विष ओकणाऱ्या व्यक्तीला अटक करावी म्हणून सोशल मीडिया असेल आणि इतर जी माध्यमं आहेत त्याच्यावर विषय लावून धरला. त्या सगळ्या शिवप्रेमींचं पहिल्यांदा मी आभार मानतो की त्यांनी खूप.